शिवश्रीचं झालंय आंघोळ, मस्त झोपती ती डॉगी सोबत घेऊन. बाबा शुडू है ना. माझं सुद्धा सगळं काम आवरलेलं आहे. ब्लँकेट वगैरे आम्ही धुवून घेते कालपासून. ऊन पडले तर म्हटलं सगळं ब्लँकेट ब्लँकेट धुवून घेतले. अजून एवढं ढीगभर मला कपडे गडी करायचं आहे. हे सगळं शिवश्रीचं आमचं सगळं एक साथ ठेवले मी. इथं इस्त्रीचं कपडे द्यायचं आहे. कपड्यांचं लय कंटाळ येते मला गडी करणे का. मी बनवले आज मटकीची सुक्का भाजी, मस्त असं आहे. कढी भात चपाती, नंतर भांडे वगैरे घासून पण झालेलं आहे. गॅस वगैरे क्लीन केली. इथं शिवाचं दूध आहे, इथं आमचं दूध आहे, गरम करून ठेवले. इथं भात वगैरे पोचा सुद्धा करून घेतले मी सगळं. इथं शिवाचं गाडी सुडू झोप आता, हाय करून अव्वा दूध उडवा लागली. असं करतात शिवश्री? हा बघा सगळं दूध सगळं उडवा लागले. शिव असं करतात मम्मा? शिव असं करतात बाबा? बाई.